या आईला त्या गुत्त्या मला आकलन लावतोय आरत्याला त्याला साधा माणूस आहे कमी अरे ओस्तीवरला पुष्प आहे पुष्प वगैरे आखा गुत्ता ऐकत नाही ना, ना यातला धावतो त्याला मी बी आईल घरवळखीच वाटतय माझच आहे काय अरे तेजा हे माणूस कुठं गेले काय माहिती सकाळपासून आलं असला कसला बाई वाट बघायला लागले व्यक्तीला कामा करावं लागते ते अजून शेतात जायचे घरातली पडले गेले काय माहिती जाऊ म्हणलं दोघ जण अजून आलो क्रांती क्रांती अ तिकडं कुठं या एडे माणूस काय माहिती दुसऱ्याच्या घरात घुसत कुठे चालला तुम्ही तुला अक्कल आहे का माझी अक्कल काढा तुम्हाला काय झाले तुला थोडीफार फार अक्कल आहे का काय केले हो मी काय केले आ? बापनी वावर इकून बांगला बांधला इकडे गोठ्यात काय मरती काम तुमचा बाप करणार का इथं माझा बाप काढायचा ना हा तुमचा बाप काढणारच नाही मी तेवढी मला अक्कल आहे तुमच्या त्या दारूचा बाप म्हणलं मी हा जाऊन सकाळ सकाळी मुत पिऊन आलात की कान का? का। तो कोण करणार दारूवाला करणार का लय बोलू नको बर का अरे दारू पितोय म्हणून काय झालं स्वतःच्या पैशांनी दारू पितोय म्हणजे हे करून येत आहे तोंड बघितलं का कसलंय कुत्र्यागत अरे शेत एक नाही तर काय तुला काय करायचंय मग मला कशाला नांदवायला आणली लग्न करायला कोणी सांगितलं होतं तुम्हाला तसलं तोंड घेऊन मला सांगितलं हे लय बोलू नको बर का चल जाव्या वाड जाव्या वाड स्वतः करा न्या नाव रे एवढ लांबून दारू पिऊन आलाय सोपय का भयाले काम करून आलाय ना काय एवढं काम करून आला कोणते मोठे भारी घेऊन आला बर नाही चार चार तांबे प्यायची दारू सोपय तू एक तांबे पाणी पिऊन दाखव बर दोस्तय बी का तुला लई डंबल भारी काम कर चार नाली? तांबे दारू पिलोइन कार्नल वरच हाकलून दिलं तिथून पायी पायी चलत आलोय मी म्हण त्याच लायकीच हाय दहा रुपय लिव सोपै का एवढं चालायचं अरे माणसं अशी अशी पाळत मी दहा सुद्धा सरळ रेषेत चलत मला दुसऱ्याच्या घरात घुसत होतो सरळ रेषेत बर कुठल्या शेणात पडलं नाही पडलं असतं बर झालं असतं माझं नशीब नुसतं फुटून गेलंय माणसाची लग्न लावलंय दलिनदार कुठलं घोबडा ग माझं नशीब फुटून गेले असली कसली कावळ्या तोंडाची बायको करून दिली मला बापानी कावळ्या दिसते का अरे घोबडाच तरी मरे दिवसाचं रात जागत आहे तुझा आहे का काय उपयोग घरात काय तुम्ही काम करताय का मग काय तू काय काम करते म्हण अरे नवऱ्याला तुला जेवता आहे ते का साध काय लायकीचा नवरा आहे अरे हे कमावायची अक्कल आहे का जात पण तिथं देऊन अख्खा गाव पैसा कमवतोय उडवायची कोणाची आहे का है? काम चारशे रुपया कमवायची अक्कल आहे का चारशे रुपयाची दारू पिली असला तोंड घेऊन सांगत आहे मला दारुड्यांना कमी समजती दारुड्यांना कमी समजते का, का? तू अरे चमच्या भर दहा रुपये चार दिवस उठायचे नाही तू आम्ही सकाळी दोन गालास पितो दुपारच दोन गालास संध्याकाळचं दोन गालास अशी आतडी मजबूत झाल्या आमची माहिती का तुला अरे कच्चा मटण खाल्लं तरी पचतय आम्हाला तुम्हाला इप... बघ कशी बीच लागते का नाही पचणारच ना सगळ्या किण्यास सगळं सडून गेल्या तुमच्या म्हणल्यावर त्या दारून पिऊ पिऊ हाय काय काहीतरी एक पार्ट तरी हाय का अंगातला नीट ते बघ पाहिलं तुम्हाला गिळाय पाहिजे ना पार्टीच काय करायचंय ते पार्टीचा बेटा मरू दे तिकडं पिऊन सगळंय म्हणतो वाढवलंय तुम्हाला पाहिजे नाही ते उचला उचला ती तेवढा घ्या मी तुम्हाला गिळायला आणती म्हणजे मला काय सांगते ग का तू गिळायला पाहिजे ना हे घ्यायचं जाडायच अरे आमचं खानदान कोणते माहितीये का तुला अरे मला जाडून घ्यायला होती तू मला स्वकाजी रावला या मायला थांब तुला बघ तो मला जरा जेवण बिवण करून घेऊ दे रे हिला दाखवतो याला म्हणजेच झाडून घ्या न एका मिनिटात सगळं साफ केलं का के नाही बघ